नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील dharmapuri येथे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते mahalakshmi mandir sabhamandap bhumipujan व भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन दिमाखात संपन्न झाले. सामाजिक न्याय विभागांतर्गत लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या आमदार निधीतून बांधण्यात येणाऱ्या mahalakshmi mandir सभामंडपाचे bhumipujan लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष bajirav katkar, Shivprasad उद्योग समूहाचे चेअरमन शरदबापू मोरे, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बी वाय राऊत, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरद मदने, अकलूज शहर अध्यक्ष महादेव कावळे, महादेव पवार, सरपंच सौ नीता नवनाथ झेंडे, ग्रामपंचायत सदस्या सौ मोहिनी सपकाळ, बाळासो मसुगडे, रामदास माने, तानाजी कर्णे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना लोकप्रिय दमदार maji aamdar रामभाऊ सातपुते यांनी dharmapuri गाव विकासासाठी दत्तक घेत आहोत असे जाहीर केले. तसेच केंद्रात आणि राज्यात भाजपा सरकार असल्याने निधी कमी पडू देणार नाही असा विश्वास दाखवला. यावेळी जयवंत सपकाळ यांनी सूत्रसंचालन केले तर नवनाथ झेंडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. त्याचबरोबर dharmapuri bhimnagar येथे भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे दिमाखात उद्घाटन आरोग्यदूत लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष bajirav katkar यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. यावेळी नामफलकाचे अनावरण लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बी वाय राऊत, शिवप्रसाद उद्योग समूहाचे चेअरमन शरद बापू मोरे, भाजपचे तालुका अध्यक्ष शरद मदने, स्वप्नील माने देशमुख, अकलूज शहर अध्यक्ष महादेव कावळे, सरपंच सौ नीता नवनाथ झेंडे, निलेश ननवरे, वैभव जानकर, दादासाहेब शिंदे, महादेव पवार, माधव मोरे, मानाजी मोरे, जयवंत सपकाळ, शाखा अध्यक्ष नवनाथ पाटोळे, उपाध्यक्ष विवेक पाटील, रामदास माने, स्वप्नील निगडे, बाबुराव पवार, प्रवीण काशीद, सचिन मसुगडे, विजय मसुगडे, शाखा अध्यक्ष आकाश मसुगडे, तानाजी कर्णे, पांडुरंग झेंडे, सचिन सपकाळ, तुकाराम झेंडे, बाळासो झेंडे आदी मान्यवर व पदाधिकारी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी शाखा कार्यकारिणीचा सन्मान लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांनी केला. या उद्घाटन प्रसंगी दादा काटकर, सुनील मसुगडे, पांडुरंग मसुगडे, महावीर काशीद, सचिन किर्दक, हनुमंत करचे, उमेश मसुगडे, गणेश मसुगडे, भारूसाहेब शिंदे, गौरव मोरे, लतेश शिंदे, बंटी तनपुरे, तुषार निकम, व्यंकट देशमुख, नारायण देशमुख, दत्ता गाडे, सागर पाटील, अजय शिरतोडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.